नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Kolhapur जिल्ह्यात कवी ब्रह्मनिष्ठ हैबतीबुवा नंतर काव्य लिहिणारा अवलिया म्हणजे ब्रह्मनिष्ठ कवी शंकरनाथ असून त्यांनी लाखाच्या आसपास कविता लिहिलेल्या आहेत. ते कलगी पक्षांचा ध्रुवतारा म्हणून गणले जातात, असे प्रतिपादन लोकसंस्कृतीचे अभ्यासक प्राध्यापक डॉक्टर आनंद गिरी यांनी व्यक्त केले. कवी शंकरनाथ महाराजांच्या तेहतीसाव्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित भेदिक कलगी तुरा या शाहिरी कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष बजरंग पाटील, शामराव सूर्यवंशी, ब्रह्मनिष्ठ शंकरनाथाचे सुपुत्र पंढरीनाथ मोरे महाराज उपस्थित होते. यावेळी ब्रीद पूजन व आरती करण्यात आली. भेदिक कलगी तुऱ्याचा कार्यक्रम उत्साहात संपन्न झालाय. कलगी पक्षाचे शाहीर विठ्ठल पाटील यांनी ब्रह्मनिष्ठ शंकरनाथांच्या कवनाने सुरुवात केली. त्यानंतर तुरा पक्षाचे शाहीर बदाम डेंगे यांनी दास धोंडीराम या कवींच्या कविता गायनाने तोडीस तोड दिली. शाहीर एकनाथ पाटील, शाहीर रंगराव शिंदे, शाहीर बाबुराव पाटील, शाहीर चंद्र मोरे, शाहीर शिवाजी पाटील, शाहीर बळी पाटील, शाहीर दगडू रेडेकर, शाहीर सर्जेराव सकपाळ, शाहीर आनंदराव पाटील, शाहीर वसंत शिंदे, शाही शाहीर एकनाथ पाटील हसूरकर अशा अनेक शाहिरांनी ब्रह्मनिष्ठ कवी शंकरनाथ, ब्रह्मनिष्ठ कवी तुरा भूषण सदानंद तुरा, सम्राट शंभूराजू कवी रामचंद्र कवी बाळाराम कवी नाना विठ्ठल या कवींचे कवने गाऊन भेदिक कलगीतुऱ्याचे महत्त्व रसिकांना पटवून दिले. या प्रसंगी लोकसंस्कृतीचे अभ्यासक प्राध्यापक डॉक्टर आनंद गिरी व कवी वसंत शिंदे यांचा सत्कार कार्यक्रमाचे सचिव सिद्धेश मोरे यांच्या हस्ते करण्यात आलाय व सूत्रसंचालन विजय जाधव यांनी केले. Laxman Patil, seven star news, Islampur.